मंगरूळ दस्तगीर सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मातोश्री फाउंडेशन या सेवाभावी संस्थेने पुन्हा एकदा आपल्या कार्याचा ठसा जनसामान्यांच्या मनात उमटवला असून रक्षाबंधन निमित्त त्यांनी घेतलेल्या कार्यक्रमाबद्दल सर्वत्र मातोश्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजाडणे यांचे कौतुक केले जात आहे. रक्षाबंधन निमित्त मातोश्री फाउंडेशन राजीव गांधी मूकबधीर विद्यालय पुलगाव येथे जाऊन शाळेत असलेल्या मूकबधीर विद्यार्थ्यांना मातोश्री फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी राख्या बांधून एक सामाजिक बांधिलकी जपली आहे. मूकबधीर विद्यार्थ्यांना राख्या बांधल्यानंतर त्यांना खाऊ व भेटवस्तूसुद्धा मातोश्री फाउंडेशनच्या वतीने देण्यात आल्या. तसेच बोरगाव धांदे या ठिकाणी असलेल्या मातोश्री वृद्धाश्रमात सुद्धा मातोश्री फाउंडेशनने भेट दिली. त्या ठिकाणी असलेल्या सर्व वृद्धांना राख्या बांधण्यात आल्या. मातोश्री फाउंडेशनने घेतलेल्या या उपक्रमामुळे बऱ्याच वृद्धांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मातोश्री फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी सुद्धा सदर प्रकार पाहून अश्रू अनावर झाले. या कार्यक्रमाला दिलीपभाऊ लोखंडे, मातोश्री फाउंडेशनच्या तालुकाध्यक्ष गीताताई गुल्हाने, मंगरूळ दस्तगीर महिला शहराध्यक्ष रंजनाबाई श्रीरामे, पेठ रघुनाथपूरच्या अध्यक्ष नलिनीताई टाले, एरलीच्या अध्यक्षा चंद्रकला भलावी, सचिव जयश्री वानखडे, शीतल भरडे, प्राजक्ता शेंडे, राधा सहारे, रत्नमाला हंडे, मीनाक्षी राऊत, रजनी चौधरी, निकिता कावडे प्रामुख्याने उपस्थित होत्या. बहिणीच्या आठवणीने वृद्धांचे अश्रू अनावर झाले होते. मातोश्री फाउंडेशन या संस्थेकडून आमच्या वृद्धाश्रमात नेहमी समाज उपयोगी कार्यक्रम केले जातात. आज रक्षाबंधनच्या कार्यक्रमामधून अनेक वृद्धांना आपल्या बहिणीची आठवण आली व त्यांचे अश्रू अनावर झालेत. हा प्रसंग आमच्या जीवनातील खूप मोठा होता. मातोश्री वृद्धाश्रम नसून माझा परिवार, उमेश भुजाडणे, संस्थापक अध्यक्ष, मातोश्री फाउंडेशन यांनी म्हटले. गेल्या अनेक वर्षांपासून मातोश्री वृद्धाश्रमामध्ये अनेक कार्यक्रम घेत असल्याने एखाद्या सणाला जशी घरच्या मंडळींची आठवण होते, त्याचप्रमाणे मातोश्री वृद्धाश्रमाला भेट दिल्याशिवाय मन लागत नाही. मातोश्री वृद्धाश्रम हे वृद्धाश्रम नसून माझा परिवारच आहे असे मला वाटते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.